नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे? उत्तर भारत देश. प्रश्न क्रमांक दोन, भारताचे स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान कोणत्या कंपनीने बनवले आहे? उत्तर Flying Wedge Defence and Aerospace Technology Company. प्रश्न क्रमांक तीन, भारताने बनवलेल्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या मानवरहित बॉम्बर विमानाला असेही म्हटले जाते. उत्तर एफ डब्ल्यू डी दोनशे बी. प्रश्न क्रमांक चार, भारताने बनवलेले पहिले स्वदेशी मानवरहित बॉम्बर विमान सुमारे किती किलो वजन वाहून नेते? उत्तर शंभर किलो वजन. प्रश्न क्रमांक पाच, भारताचे स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान एफ डब्ल्यू डी दोनशे बीचा वेग ताशी किती किलोमीटर आहे? उत्तर तीनशे सत्तर ताशी किलोमीटर. प्रश्न क्रमांक सहा, भारताच्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या मानवरहित बॉम्बर विमानाची ग्राउंड कंट्रोल स्टेशन रेंज किती किलोमीटर इतकी आहे? उत्तर दोनशे किलोमीटर. प्रश्न क्रमांक सात, केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार दोन हजार तेवीस चोवीस हंगामात देशात किती लाख टन तुरीचे उत्पादन झाले आहे? उत्तर तीस लाख टन. प्रश्न क्रमांक आठ, जागतिक तूर उत्पादनात तुरीचा वाटा किती टक्के आहे? उत्तर सत्तर टक्के. प्रश्न क्रमांक नऊ, देशाच्या तूर उत्पादनात महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्याचा वाटा किती टक्के आहे?
उत्तर छप्पन्न पूर्णांक ऐंशी टक्के. प्रश्न क्रमांक दहा, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताने किती लाख टन तूर आयात केली आहे? उत्तर सात पूर्णांक पंच्याहत्तर लाख टन. प्रश्न क्रमांक अकरा, जगातील व भारतातील पहिली सी एन जी बाईक कधी लॉन्च केली जाणार आहे? उत्तर अठरा जून दोन हजार चोवीस रोजी. प्रश्न क्रमांक बारा, जगातील व भारतातील पहिली सी एन जी बाईक कोणत्या कंपनीने तयार केली आहे? उत्तर बजाज कंपनी. प्रश्न क्रमांक तेरा, I C सीने जाहीर केलेल्या क्रमवारीत कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने वन डे व टी ट्वेंटीमध्ये अव्वल स्थान कायम राखले आहे? उत्तर भारत क्रिकेट संघ. प्रश्न क्रमांक चौदा, कांगो या देशात कोणत्या नवीन विषाणूचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत? उत्तर मंकी पॉक्स. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या देशाने मंकी पॉक्स या विषाणूला आरोग्य आणीबाणी म्हणून जाहीर केले आहे? उत्तर कांगो देश. प्रश्न क्रमांक सोळा, जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापित करण्यात आली आहे? उत्तर जपान देश.